शेतकऱ्यांसाठी स- कापूस विक्रीसाठी जिनिंग अ, या ठिकाणी आहे आणि या जिनिंगवर कापूस विक्री करायचा असेल तर सी सी आयने शेतकऱ्यांना नोंद करण्यासाठी सांगितलेली आहे आणि नोंद करण्याची अ, आजची शेवटची तारीख आहे आणि ही नोंद कशा पद्धतीने करण्यात येत आहे याची माहिती आपण अ, अ, जिनिंग चालक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून घेणार. दादा, अ, कशा पद्धतीने नोंद करण्याची आहे, करायची आहे, ऑनलाईन पद्धतीची नोंद आहे, काय सांगाल शेतकऱ्यांना कशा पद्धतीने करायची?
शेतकऱ्यांनी म्हणजे सी सी आयचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची जी जिनिंगला लाईन असते ती लाईन न राहता शेतकऱ्यांनी प्री बुकिंग करून किंवा स्लॉट बुकिंग करून त्या तारखेचा आपला कापूस घेऊन येण्यात यावा. प्रत्येक जिनिंगला सी सी आयने एक त्याची क्षमतेप्रमाणे एक क्वांटिटी दिलेली आहे की तुम्ही सोळाशे क्विंटल, बाराशे क्विंटल त्या जिनिंगच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही तिथं कापूस उतरवू शकता, जेणेकरून शेतकऱ्याला त्याची बेजारी होणार नाही असा त्यांचा उद्देश होता. पण अ, ही ऑनलाईन प्रणाली पहिल्यांदाच त्यांनी इम्प्लिमेंट केली. त्याच्यासाठी त्यांनी एक ॲप आणलेलं आहे की कपास किसान ॲप नावाचं आहे. त्या ॲपमध्ये आपण शेतकऱ्यांनी पूर्ण त्याची माहिती भरायची आहे, सात बारा किती आहे, पेरा किती आहे, त्याच्यानुसार कापूस किती बसतो आणि त्या ॲपद्वारेच अ, पुढचं त्या सेंटरची त्यांनी अपॉइंटमेंट घ्यायची की मला या या तारखेला घ्यायचं आहे. पण आता ही सगळी सिस्टीम प्रणाली नवीन आहे, त्या शेतकऱ्याला ती उमजत नाही आहे. शेतकऱ्याचं आता काही शेतकरीच्या घरात काही म्हणजे जेन जी नावाचे जे मुलं आहेत ती आहेत, पण ज्यांच्याकडे नाही ही त्यांची अडचण आहे आणि तसे असल्याने शेतकरी आणखी पन्नास ते साठ टक्के शेतकरी बाकी आहेत. आणि शासनाचं तर असं आहे, सी सी आयचं म्हणणं आहे की असं आजच तिची नोंद शेवटची असावी, याच्या ज्या आज ज्यांनी नोंदणी केल्या त्यांचा कापूस शासन घ्यायला तयार आहे, पण ज्यांच्या नोंदणीच राहिल्यात त्यांनी काय करावं? त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांची आणि आमची अशी विनंती आहे सी सी आयला किंवा सरकारला की याची लिमिट जी आहे म्हणजे तारीख जी आहे तीसच्या ऐवजी जोपर्यंत सी सी आयची खरेदी चालू आहे किंवा मार्च जी काय तो जी तारीख असेल त्या तारखेपर्यंत नोंदणी पण चालू राहावी आणि त्यानुसार सी सी आयनं तो शेवटचा कापूस शेतकऱ्याचा घ्यावा.
काय अडचण येत आहे दादा तुम्हाला?
ऑनलाईनचं काही समजतच नाही साहेब, सगळं इंग्रजीतून आहे. स्लॉट सुटतेत, पाच मिनिटात बंद होते. आम्हाला ऑनलाईन बी कळत नव्हतं. इथल्या सहकार्य केलं इथल्या पोरायनं म्हणून ते ऑनलाईन झालं, ते स्लॉटचे तर आम्हाला मिळच लागाना. शासनाने स्लॉटचं बंद करावं, सगळं ऑनलाईन बंद करावं, ऑफलाईन ठेवायला पाहिजे. आणि शेतकऱ्याला आम्हाला इंग्रजीतलं काही कळतच नाही, पूर्व इंग्रजी त्याच्यामध्ये. आणि स पन्नास टक्के शेतकऱ्याकडे साधे मोबाईल आहेत. एक तर पावसानं सगळं गेलं आणि जे आलं ते बी विकायची अडचण. बाहेर सात हजार रुपये भाव आहे, इथं कसं तरी नऊशे आठशे आ, म्हणजे आठ हजारापर्यंत भाव आहे सी सी आयला. ते पण आज त्यानं लास्टची तारीख ठेवलेली, ते तारीखेची मुदत वाढ द्यावी, आणखी दोन महिने तरी कमीत कमी मुदत वाढ ऑनलाईनला द्यावी, कारण आम्हाला काही कळतच नाही त्या ऑनलाईनचं.
काय सांगा ना बाबा, काय अडचण येत आहे तुम्हाला?
अडचणी हे काय आम्हाला ह्याच्यातलं काही कळा ना हे ऑनलाईनचं. आम्ही अडाणी माणसं, पुन्हा हे मोबाईल असले आमच्याकडं. आता हे सरकारनं हे ऑनलाईन कुठं हे आपण हे काय आम्हाला काही समजत नाही हे असं. आ मग आता ह्याच्यातून जे आहे ते हे नाही, हे सरळ ह्याच्यामध्ये ही करा असले ही बंद करावं ऑनलाईनचं.
आणि बाहेर मार्केटमध्ये भाव सात हजार रुपये, सात हजाराला शंभर कमी कवा शंभर जास्त असाच भाव आहे. बाहेर काय मा भाव नाही मार्केटमध्ये. मग इथं काहीतरी का व्हायना, इथं सी सी आयला भाव भेटायला ना, मग म्हणून सरकारनं ही मदत करावी शे शेतकऱ्याला, नाहीतर शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आहे हो. मग काय करणार शेतकरी? हे जर बंद आज जर आणि ही तारीख आहे जी ही दोन महिन्यानं वाढवून मिळावी, आणि आजच जर बंद झालं तर काय करणार शेतकरी? भाव बा मार्केटमध्ये भाव नाही, आणि हे बंद केल्यावर सरकारनं आत्महत्या करायची वेळ आहे शेतकऱ्याला.
शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येत आहे म्हणत आहेत बाबा, तुमची काय मागणी आहे आता?
हेच अडचण आहे. हे ह्याच्यातलं एक तर हे आपल्या ह्या म शेटनं जिनिंगवाले मालकांनी सहकार्य केलं म्हणून हे तर इतकं दिवस चाललंय, नाहीतर शेतकऱ्याला ह्याच्यातलं काहीच कळत नाही. शेतकरी रात्र रात्र जागेत, मोबाईल ती पुढं ढकलतच नाही, ती ॲपच चलत नाही. ह्याच्यात लोक इतके परेशान आहेत. आमचे असे तोंडातून बाहेर पडायले गरमीनं जागून, हिवाळ्यात म बाहेर इथं चलणार ये तिथं चलाना, बाहेर कुठंतरी जाऊन थांबणे, हे काय लागलंय हे हे उगा जिनिंगवाल्या मालकांनी सहकार्य केलं म्हणून हे दहा पाच शेतकऱ्याचे कापसं गेलेत. कमीत कमी ऐंशी टक्के लोकांचे आणि कापसं घरात आहेत, त्यांना काही कळतच नाही. आता एका अर्ध्याला कळत असलं म्हणजे समजेचं हे होणार नाही ना. आणि प्रत्येक माणूस थोडंच प्रत्येकाला सहकार्य करतो, दहातून एखादा माणूस मी करतो हे करू शकतात, पण ते कळतच नाही. तर ज्याला कळतंय त्याचं मोबाईलच चलना, ते काय करणार आहेत लोक? पर्यायच नाही ना. लोक हवालदिंग झालेत, लोकायला कळना. एक तर तारीख संपायली, मग ही शासनाने काय करावं, एकतीस मार्चपर्यंत ह्याची मुदत वाढवावा आणि लोकायला ह्याचा वेळ द्यावा, नाहीतर पर्याय नाही. लोकायला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. एकतर पावसाने गेलं, अनुदान आलं ते बी बेंगलं, कुठं गेलं हेच पता लागायला काय कला. आता माझ्याकडं काल दहा पाच शेतकरी आलते, ते म्हणले साहेब आमचं अनुदान. मी म्हणलं माझंच मला कळना, मी काय सांगू शकतो. एक आपलं रस्त्याला घर आहे म्हणून लोक येतात विचारतात, लोकायला वाटतं वा जे जेवढं जमन तेवढं बघतात आपण, पण काय कळला कळतच नाही ना ह्याच्यातलं, काय करणार आहेत. ह्याच्यामुळं सरकारनं थोडं काळजीपूर्वक लक्ष घालावं आणि दोन महिन्याची तारीख वाढवावं. हे जी चाललंय हे सोळंके साहेबामुळं इतकं तरी जमलंय, नाहीतर एकही शेतकऱ्याला दोन दहा पाच टक्के शेतकऱ्याचा कापूस आला असता. ती स्वतः जातीनं लक्ष देतात आणि स्वतः ज्याला कळत स्वतः मोबाईल घेतात शेतकऱ्याचा, ज्याला कळतच नाही त्याला काय विलाज आहे. आता काय काय बरेच आहेत असे कळतच नाही कसलं याप हेच कळ हां
सर्वर सर्व्हर डाऊन असल्यामुळे अ, तारीख वाढवून देण्याची मागणी करत आहेत.
हां.
अ, काय सांगा दादा?
आणखी रजिस्ट्रेशन तारीख सी सी आयने वाढून देण्यात यावी आणि आम्ही शक्यतो जास्तीत जास्त शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यांना आम्ही स्वतः त्यांचा मोबाईल घेऊन ऑपरेट करून त्यांना प्रत्येक बारीक बारीक गोष्टी समजून देण्याचा प्रयत्न करतो. स्लॉट बुकिंग असेल, रजिस्ट्रेशन असेल, सात बारा अपलोडचा विषय असेल, प्रत्येक गोष्टी आम्ही शेतकऱ्यांना शक्यतो जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि आणि आमची सी सी आयकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी आता फक्त शेतकऱ्यांसाठी तारीख वाढून द्यावी, कारण आणखीन चाळीस ते पन्नास साठ टक्के कापूस शेतकऱ्यांच्या घरात तसाच पडून नाही, त्यासाठी सी सी आयने तारीख वाढून देण्यात यावी.
हे होते शेतकरी, यांचं म्हणणं आहे की सी सी आयने तारीख वाढवून दे देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करत आहेत. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.